नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar panishodhak. आज मी आलेलो आहो कोणचं काय रवळगाव, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, तालुका दिंडोरी.
नाशिक जिल्ह्यात.
हे शेत आहे दादा, तुमचा परिचय द्या. नारायण राजारामजी निंबेकर यांचं शेत आहे. 4.5 एकरच्या जवळपास शेत आहे. पाण्याचे जे स्रोत आहे, झरे आहेत, ते कमजोर झालेले आहे किंवा गळते आहे. तरी पण चांगला असा 6 फूट असलेला, 8 फूट असलेला असा पॉईंट त्यांना इथं मिळालेला. 2 दिवसापासून प्रवास चालू होता आपला, पण धावपळीमुळे टाईम नसल्यामुळे व्हिडिओ काही काढता आला नाही. त्यामुळे आज वेळ होता जरा व्हिडिओ करून घ्यावा म्हटलं. तर इकडे येण्याचं प्रयोजन असं होतं की हे जे दादा आहेत, काय नाव आहे
अशोक हिरामन
अशोक दादा जे आहेत, यांचा बरेच दिवसापासून फोन होता की तुम्ही या बा आमच्याकडे. त्यांना हो म्हटलेलं होतं की तुमच्या भागात आलो तर येईल. तर काल ते मिळाले नाशिक डेपोला, कुठं आहे काय आहे, तर त्यांच्याकडे ते म्हणले आता आमच्याकडे तर सध्या बोर घेण्याची इच्छा नाही बा, तरी पण तुम्ही आमच्याकडे या आणि आजची रात्र तरी आमच्याकडे मुक्कामी राहा. तर स्वभाव खूप चांगला आहे, सगळे स्वभावाने सगळेजण चांगलेच आहे, चांगला भाग आहे. आणि रात्री आलो मी त्यांच्याकडे आणि या दादांचा पाहायचा होता पॉईंट. त्यांची विहीर होती, विहीर सकाळी चेक केली, 30 फूट झालेली आहे जवळपास, खाण वगैरे चांगली आहे. त्याच्यामध्ये आणखी 7 झरे आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही खोलात जा, जवळजवळ 2.5 ते 3 इंच पाणी त्यांच्या विहिरीला मिळू शकतो. 7 झरे सध्या भरलेले आहेत. तर शेवटी आता ज्याचा त्याचा निर्णय असतो. आपण त्यांना सांगितलं का 7 झरे तुमच्या विहिरीमध्ये खोलात जर गेले 60-65 पर्यंत जर गेले तुम्ही तर ते झरे तुम्हाला मिळू शकतात. हे आता उन्हाळा आहे, मे महिना शेवटचा आहे, त्याच्यामुळे यावेळेस तर जे वरचे झरे आहेत पूर्णतः ड्राय झालेले आहेत. जे काही आता जे पाणी आहे शिल्लक या शेतामध्ये 4.5 एकर शेतामध्ये फक्त एक पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. तो पॉईंट मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर थोडं समोर
चेक.
उत्तर दक्षिण नाही का, उत्तर दक्षिण लाईन आहे आणि ही आहे पूर्व पश्चिम या दोन लाईनीवरच आपण क्रॉस घेतलेला आहे. क्रॉस घेतल्यानंतर याला दोन लाईनी आणखी जुळलेल्या आहेत. हे झरे, ही एक लाईन आहे आणि दुसरी लाईन ही, म्हणजे हे झाले चार. आणखी मित्रांनो यांच्यामध्ये सब ज्याला म्हणतो उपझरे, की जे खोलात असतात त्याच्यामध्ये पण पाणी असते. ते चेक करून जर बघितलं तुम्ही तर ते मिळू शकते. ते पहा, हा जो मेन झरा आहे, हा मेन झरा आहे याच्या आणि एक हा मधातून गेलेला आहे. याच्या मधातून एक झरा असतो, कुठं असतो कुठं नसतो, पण या ठिकाणी मला आढळलेला आहे. हा बघा, हा चेक केल्यानंतर अर्धा इंचच्या जवळपास हा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखी एक झरा आहे, हा हे बघा, हा चेक केल्यानंतर अर्धा इंचच्या जवळपास किंवा कमी असू शकते. आणखी हे झाले दोन, त्याच्या मधात मिळालेला हा दुसरा झरा. हा झरा. हा. म्हणजे 4 आणि 4 8, 8 झऱ्याचा हा पॉईंट आहे. जवळजवळ अंदाजे 4 ते 4.5 इंच पाणी आहे. वरच्या खोलीमध्ये जर 300च्या पुढेच पाणी लागण्याची शक्यता आहे. वरच्या खोलीमध्ये जे आहे ते 300, 350, 400च्या दरम्यान हे 4 झरे आहेत. एक हा उत्तर दक्षिण, हा पूर्व पश्चिम आणि एक ईशान्य नैऋत्य आग्नेय जे मधातून जातात क्रॉसमध्ये, ते हे 4 झरे असे हे मेन आहे याच्यामध्ये. हे वरच्या पातळीत आहे, म्हणजे त्याच्या खोलामध्ये जे आहे आणखी उप सब जे मिळालेले आपल्याला ते 4 आहेत. तर ते पण मिळू शकते जर 550च्या पुढं 575च्या जवळपास जर गेलं 550 पर्यंत तर ते पण त्यांना मिळू शकते. ते जवळजवळ पाणी 1.5 1.75 इंचाचे ते पाणी आहे आणि वरचं जे पाणी आहे हे अडीच इंचापर्यंत. म्हणजे अशा पद्धतीनं जर ते खोलात गेले तर चांगला असा पॉईंट आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, कृपया विहिरीचा पॉईंट जर निघाला तर कोणी सहसा म्हणजे शक्य होत असेल तर विहीरच करा आणि बोरच्या पॉईंटवर विहीर घेऊ नका, विहिरीच्या पॉईंटवर बोर घेऊ नका, म्हणजे टाळा ते.
तर काय होते की <clears throat> विहिरीचा जो पार्ट असतो हा कच्चा पार्ट असतो आणि वरतच पाणी असल्यामुळे ते संथ गतीनं वाहत असल्यामुळे जो भाग असतो त्याचा जो वाहण्याचा जो प्रेशर आहे वरच्या पाण्याचा 16 संथ गतीनं असतो. त्याच्यामुळे एअर प्रेशरमुळे काय होऊ शकते, ते झरे बॅकअप मारण्याचे खूप चान्सेस असतात आणि कालांतराने तो पॉईंट आउटसुद्धा जाऊ शकतो. म्हणजे झरे आपली दिशा पण बदलू शकतात, असं होऊ शकते. तर कृपया विहिरीचा पॉईंट निघाला तर यावर्षी नाही तर दुसऱ्या वर्षी तिथं विहीरच घ्या, पण बोरचा निघाला तर काही हरकत नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट होती. पण बरेच लोक म्हणतात की आम्हाला बोर घ्यायचा आहे, बोर घ्यायचा आहे, पण असं होऊ शकते बा, थोडंसं टाळलेलं बरं राहते, त्याच्यामध्ये नुकसान जास्त होऊ शकते आपलं. आज काही विशेष नाही, या भागातच आहो. नाशिक रूट संपल्यानंतर 40 गावच्या भागामध्ये जाणार आहोत. तर 40 गावामध्ये कोणी असेल जवळपासचे त्यांनी कॉल करा, जर इमर्जन्सीच असेल तरच. आणि शेवटी प्रत्येकाला आशा असते आम्हाला पाणी मिळालं पाहिजे बाबा, पण शेवटी कसं आहे, या मी जरी इथे आता माझं जे काही परफेक्शन आहे, माझा जो काही इथं अभ्यास आहे, अभ्यास केल्यानंतर 2 ते 2.5 घंटे जवळजवळ झाले आपल्याला इथं, तर बऱ्याचशा फॉल्टी लाईन, बऱ्याचशा मोकळ्या लाईन, तर तो माझा एक अंदाज दिलेला आहे. आता हा 100% असू शकते किंवा नसू शकते, हा नंतरचा भाग आहे. कारण की बऱ्यापैकी आपल्या बोरच्या पॉईंटला बऱ्यापैकी म्हणजे रिझल्ट जे आहे आजपर्यंत आपल्या युट्यूबवरही आहे टाकलेले आपण रिझल्ट त्या शेतकऱ्यांनी जे काही बोर त्यांना सक्सेस झाले ते टाकलेले आहे. हाच एक आपला एक त्याला म्हणजे काय म्हणतो आपण विश्वास, बाकी असा कोणता विश्वास आपण देऊ शकत नाही. शेवटी भूगर्भ आहे, 100 जरी तुमचे सक्सेस झाले तर या कुठेतरी मात खातो माणूस, म्हणून ती गोष्ट आपण नजरअंदाज करता कामा नये. म्हणजे असं नाही का मी एक परफेक्ट माणूस आहे, माझ्या हातून काही चुका होऊ शकते, परंतु दादांना माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे की मी कोण्या पद्धतीने चेक घेतला आहे, किती सायलेंट पद्धतीने, गडबड अजिबात केलेली नाही. तर मला असं वाटते की बुवा तिथं पाणी लागण्याची शक्यता आहे, हा एक माझा अंदाज आहे. शेवटी आता निसर्ग काय म्हणते, भगवान काय म्हणते, यांचे कर्म, हा बऱ्याच गोष्टी आहेत यामध्ये, तर बऱ्यापैकी पाणी लागून दे असं काही. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. काही
डबल का?
बोला.
तर मित्रांनो,
थांबा.
इथे जे दादा आहेत ते त्यांना थोडंसं दोन शब्द याविषयी बोलायचं आहे, तर बोला दादा.
इथून मागे माझे 8 ते 9 बोर झालेले आणि त्यांना म्हणजे पहिलं जे पाणी लागलेलं होतं ते आता राहिलेलं नाही. पातळी बहुतेक खाली गेली असावी. आणि असा योगायोग यांचा आणि माझा झाला का हा आज पॉईंट बघितला. आता इथून पुढं जेव्हा गाडी आणू, जेव्हा लावू, तेव्हा ते काही गोष्टीचा अनुभव आम्ही तुम्हाला यूट्यूबवर माध्यमातून कळवू.
म्हणजे इथं रिझल्ट जो आहे,
आणि यांनी चेकिंग केली एकदम चांगल्या पद्धतीत आणि एकदम पद्धतीत आणि एकदम सायलेंटमध्ये योग्य मार्गदर्शन दिलं त्यांनी, योग्य माहिती दिली आणि योग्य रीतीने आपण करायचंय. तर इकडं तिकडं चूक होता कामा नाही. आणि पॉईंटची दिशा एकदम परफेक्ट बोरची गाडी आल्यानंतर लावली किंवा थोडंफार इकडं तिकडं नाही झाले, हो काही गोष्टी त्या सांभाळून करणे
काही गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या पण काही म्हणजे असं म्हणजे ते असायला पाहिजे, म्हणजे काही गोष्टी त्यांनी पण पाळलं पाहिजे.
पाळले पाहिजे.
गाडी आल्यानंतर ते बरोबर पॉईंट चुकला नाही पाहिजे, पहिली गोष्ट.
हा, एकदम परफेक्ट स्वतः बघून लावा.
दुसरी हा ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे, बरोबर, अगदी बरोबर.
त्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने पाळले पाहिजे असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे.
दादा तुम्हाला काय? दादा बोलले, धन्यवाद. त्यांचाही अनुभव या क्षेत्रातला बराच आहे, कारण की बरेचसे बोर घेतले त्यांनी या गावामध्ये. त्यांनी काल आमची चर्चा झाली, रात्रीचे 11 वाजेपर्यंत बसलो आम्ही जवळजवळ. तर त्यांनी सांगितलं की बरेचसे म्हणजे शेतकऱ्यांना बोर घेऊन दिले किंवा panadi आणून त्यांच्याकडून, म्हणजे त्यांना एक उत्साह, छंद म्हणता येईल त्या गोष्टीचा, त्यांना छंद होता.
बरोबर.
तर बरेचसे त्यांनी असे अनुभव आहे त्यांच्याकडे ह्या बोर मशीनबद्दल, कसं लावावं, काय करावं, किती पाणी लागते, कुठं प्रॉब्लेम येते, ह्या गोष्टी त्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे ते करतीलच, मला असा अंदाज आहे की ते व्यवस्थितच करतील आणि व्यवस्थितरित्याच इथे जर पाणी लागते तर लागणारच आहे व्यवस्थितरित्या, याच्याबद्दल शंका नाही. तर धन्यवाद मित्रांनो.